Hello नमस्कार, मी प्रिया तुम्हा सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करते. सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. आता मी बनवत आहे इथं बटाट्याचे वेफर्स. एकदम सोपी पद्धत आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत स्किप न करता बघा. मी इथे एक बटाटा स्वच्छ धुवून त्याची साल काढून घेतली. इथे मी एक वेफर्स बनवायची किसनी घेतली आणि हे मिठाचं पाणी घेतलं. मी एक चमचा मीठ टाकलं पाण्यामध्ये आणि ते मिक्स करून घेतलं आणि हा कच्चाच बटाटा तेलामध्ये असा वेफर्स करून घेतले त्याचे. तेल एकदम जास्त गरम पण नाही आणि जास्त थंड पण नाही, एकदम मध्यम आचेवर हे वेफर्स तळून घेते. तुम्ही पण एकदा ट्राय करून बघा, कारण आमच्या घरात सगळ्यांना आवडले. खूप छान झाले होते हे वेफर्स, जसे बाहेर विकत भेटतात तसेच, पण हे आपले घरचे एकदम चांगले होतात. आता मी हे मिठाचं पाणी तयार करून घेतले, ते थोडं थोडं टाकलं चवीनुसार. शक्यतो हे वेफर्स बनवण्यासाठी तुम्ही मोठा बटाटा घ्या, कारण माझ्याकडे छोटाच होता म्हणून मग मी छोटा घेतला.
तू खाऊन दाखव, आवाज कर. दोघे खाऊन दाखव. मस्त ना कुरकुरे एकदम. तुझा.
क्रिस्पी आहे, बटाट्याचा किस आहे. बटाट्याचा किस बी बनवला आहे याच्यासोबत, तो मी खाते. तो बी लय मस्त बटाट्याचा किस.
सेम अशाच पद्धतीने किस पण बनवू शकता तुम्ही. मी पण बनवला, पण आधूने ठेवलाच नाही, खाऊन घेतला सगळा. आधूला तर हे वेफर्स खूप आवडतात, तिला बाहेरचे पण खूप आवडायचे. ते म्हटलं त्याच्यापेक्षा बाहेरचे आणण्यापेक्षा आपण घरातच बनवून देऊ तिला, तर तिला खूप आवडले. मी इकडं बनवतच होते तर ती तिकडं खायचं पण चालू होतं तिचं.
आणि त्याच्यासोबत टोमॅटो सॉस.
काढते टोमॅटो सॉस.
कशी वाटली तुम्हाला आजची रेसिपी? आवडली असेल तर लाईक करा, नवीन असेल तर सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय सगळ्यांना. श्री स्वामी समर्थ.